आदिवासी कातकरी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी 5 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर रोजी सुरू असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराकडे या आंदोलनाचा दुसरा दिवस ठाण्यात अत्यंत उत्साहात आणि आदिवासी बचाव कातकरी बचाव आत्मनिर्धाराने पार पडत आहे. श्रमजीवींच्या हजारो आदिवासी स्त्री पुरुषांच्या, तरुण तरुणींच्या सहभागामुळे ठाणे शहर आज निर्धाराच्या प्रकाशानं उजळून गेलं. आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न झाला असला तरी आत्मक्लेशाचा उपवास समजून संपवून आत्मनिर्धाराचा दिवा हाती घेत श्रमजीवी संघटनेनं लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय. 50,000हून अधिक श्रमजीवींचे सभासद वस्तींच्या तयारीत जेवणासाठी फाट्या लाकूड घेऊन रॅली काढून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 नोव्हेंबर रोजी दिवसभर उपोषण करून मौन पाळून करण्यात आलं. तर सायंकाळी 6:15 वाजता आदिवासी बचाव कातकरी बचाव या संकल्पनेनं आत्मनिर्धाराचा दिवा लावून उपोषण थांबवण्यात आलं. त्याचवेळेला ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील गावपाड्यात हजारो सभासदांनी घराबाहेर आणि अंगणात दिवे लावून अस्तित्व वाचवण्याचा आणि आत्मनिर्धाराचा नवा संकल्प केला. संघटनेच्या गावपाड्यातील आत्मक्लेश उपोषण पार पडलं. आज 50 ते 60 हजार श्रमजीवींचे सभासदांनी आदिवासी बचाव कातकरी बचाव या निर्धारानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येनं निर्धार करत धडक दिली. तर श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी मौन भूमिका कायम राखली आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार कातकरी समाज आजही निरक्षरता, गरिबी, कर्जबाजारीपणा आणि स्थलांतराच्या चक्रात अडकलेला आहे. अल्पवयीन मुलींच्या अमानुष व्यापाराचे वाढते प्रमाण, पुनरुज्जीवित झालेली वेठबिगारी, बालमृत्यूंच्या घटना, अपूर्ण जलजीवन योजना, अर्धवट शिक्षण आणि वनहक्क तसंच गावठाण हक्कांची प्रशासनाकडून अंमलबजावणी न झाल्यानं परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. हा लढा केवळ आंदोलन नसून आदिवासी कातकऱ्यांच्या माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवण्याचा आत्मनिर्धाराचा संकल्प आहे, असं रामभाऊ वारणा यांनी सांगितलं.